पण तिथं जे बघता आपण पंचवीसमध्ये कुणाल टिळक इच्छुक आहेत, स्वरदा बापट इच्छुक आहेत, प्रणव गंजीवाले इच्छुक आहेत, बापू मानकर इच्छुक आहेत.
हम्म, हम्म.
दोन हजार सतराला खूप मोठा हाय व्होल्टेज ड्रामा तिथं झालेला होता.
हम्म, हम्म.
शेवटी एवढं म्हणजे मोदी लाट असताना पण धंगेकर आणि बिडकरांच्या मध्ये धंगेकरांनी बाजी मारलेली होती.
हम्म.
कसब्यामध्ये इंटरेस्टिंग आहे जो म्हणजे मेन म्हणजे कसब्यातला जो प्रभाग क्रमांक पंचवीस आहे, जो पूर्वीचा सदाशिव पेठ, शनिवार पेठ, नारायण पेठ हा जो भाग आहे आता तो पंचवीस आलेला आहे.
हम्म.
तिथं पं पंचवीसमध्ये आपण बघतोय तर एक ओबीसी महिला आहे, ओबीसी सर्वसाधारण, दोन सर्वसाधारण आहेत. पण तिथं जे बघतोय आपण पंचवीसमध्ये कुणाल टिळक इच्छुक आहेत, स्वरदा बापट इच्छुक आहेत, प्रणव गंजीवाले इच्छुक आहेत, बापू मानकर इच्छुक आहेत.
हम्म, हम्म.
मग तिथे इच्छुकांची संख्या खूप आहे. काय स्वरदा बापट पण तिथं असणार आहेत परत. तर त्याच्यामध्ये आता टिळक आणि बापट ह्या दोन घराण्याचं पुनर्वसन पुनर्वसन जे आहे राजकीय पुनर्वसन ते भाजपला करायचं आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
असं करता ते म्हणतो की ते त्यांचं पुनर्वसन करणार की बाकीचे तिथले कार्यकर्ते आहेत नव्या हा नव्यानं हे पण नवीनच आहेत, पण ह्याच्यापैकी कोणाला संधी मिळणार?
ते कन्फर्म होईल का पण? नव्यांना संधी मिळणार. हम्म, हम्म.
तिथं हेमंत रासने पूर्वी नगरसेवक होते आमदार, तर त्यांची जी जागा रिक्त झालेली आहे तिथं कोणाला संधी मिळणार हा एक विषय इंटरेस्टिंग आहे.
हम्म, हम्म.
त्याच्याप्रमाणे आपण पलीकडे बघतोय की जो प्रभाग क्रमांक पंचवीस आहे, कसबा सॉरी चोवीस आहे, कसबा पेठ, कसबा गणपती कमला नेहरू हा कॅन्टोन्मेंटचा काही भाग आहे आणि काही भाग हा कसब्याचा आहे.
हम्म, हम्म.
तिथं गणेश बिडकर आणि वर्सेस रवींद्र धंगेकर मागच्या वर्षी दोन हजार मागच्या दोन हजार सतराला खूप मोठा हाय व्होल्टेज ड्रामा तिथं झालेला होता.
हम्म, हम्म.
शेवटी एवढं म्हणजे मोदी लाट असताना पण धंगेकर आणि बिडकरांच्या मध्ये धंगेकरांनी बाजी मारलेली होती.
हम्म, हम्म.
आता परत तिथं काय होणार, कारण की तिथं आपण बघतोय की ओबीसी महिला आहे, सर्वसाधारण महिला आणि दोन सर्वसाधारण आहेत.
हम्म, हम्म.
तिथं अनुसूचित जातीचं मत अनुसूचित जातीचं आरक्षण पडायचं, पण ह्यावेळेस ते सगळे प्रभाग रचनेची जी खेळी केली गेली त्याच्यामध्ये ते आरक्षण दुसऱ्या प्रभागामध्ये गेलं.
हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यामुळं आता गणेश बिडकरांच्या समोर ओबीसी महिला पडल्यामुळं कदाचित धंगेकरांच्या मिसेस तिथून निवडणूक लढवणार की मग धंगेकरांचा मुलगा परत निवडणूक लढून मग बिडकर आणि ते समोरासमोर येणार.
हम्म, हम्म. पण मुलाला खुल्या प्रवर्गातून.
खुल्या प्रभागात मुलाला जर काढलं तर मग ते धंगेकर समोर येऊ शकतात, पण तिथं दोन सर्वसाधारण आहेत, खुले गट आहेत.
हम्म.
मग धंगेकरांचा मुलगा बिडकरांच्या समोर येणार की नाही किंवा हा त्यांचा तो त्यांनी घ्यायचा निर्णय आहे.
हम्म, हम्म.
म्हणलं तर येऊ शकणार नाहीत आणि ठरवलंच तर येऊ शकतात, म्हणजे त्यांच्यावर काय करायचं ते, अशी सगळी ह्याच्यामध्ये विषय आहे.
हम्म, हम्म. त्यांच्यावर आहे ते.
आणखीन जो आहे रविवार पेठ ना नानापेठ आहे, तिथला जो भाग आहे
रविवार पेठ आणि नानापेठ मध्ये तिथे इंटरेस्टिंग आहे, म्हणजे आंदेकर कुटुंबीय सध्या.
हा तिथला विषय हा आंदेकर कुटुंबीय आहे. आंदेकर कुटुंबीय आपण बघतो की जे काही मधल्या काळात सगळे खून प्रकरण झाले तर त्यामध्ये अख्खे आंदेकर कुटुंब जवळपास जेलमध्ये गेल्याची सगळी स्थिती आहे.
हम्म, हम्म.
यापूर्वी तिथून आंदेकरांच्या कुटुंबातनं दोन हजार सतरामध्ये दोन नगरसेवक निवडून आले होते राष्ट्रवादीकडनं.
हम्म.
आता त्यातला त्यातले एक जण नाही आहेत, तेव्हा त्यांचा खून झालेला आहे, जे आहे दुसऱ्याचा जेलमध्ये आहेत.
हम्म, हम्म.
तर आता अशी माहिती मिळते की तिथे दोन एक ओबीसी महिला आहे, सर्वसाधारण महिला आहे, तर कदाचित ती त्या आंदेकरांच्या कुटुंबातनं दोन महिला निवडणूक लढवतील, तुरुंगातून लढवतील असं चर्चा आहे बाहेर, कारण हा शक्यता आहे आणि त्यांच्या भागात त्या प्रभाव असल्यामुळे कदाचित ते लढवतील.
हम्म. तुरुंगातून शक्यता आहे.
पण ते मग ते चर्चा अशी आहे. तिथं परत भाजपकडनं आता ते शिवसेनेनं गेलेले विशाल धनोडे एक आहेत, पण हा प्रभाग असा मिक्स आहे, म्हणजे तो भाजपसाठी पण तसा अवघड प्रभाग आहे आणि तिथं विरोधकांनी जर व्यवस्थित जोर लावला तर त्यांना संधी पण मिळू शकते.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
जर आंदेकर कुटुंबासाठी जर व्यवस्थित प्रचार यंत्रणा राबवली गेली तर परत एकदा तिथून त्यांना यश मिळू शकतं अशी स्थिती आहे.
हम्म.
पण ह्या सगळ्या प्रतिकूल परिस्थितीत ते काय करतात हे पाहणं महत्त्वाचं. ती इंटरेस्टिंग लढत मला वाटतंय पुणे शहरामध्ये हे दिसेल. जर ह्या कांदेकर कुटुंबातनं जर निवडणूक लढवली गेली तर मला वाटतं ती इंटरेस्टिंग आहे. दुसरा एक प्रभाग आपण बघतोय की प्रभाग सव्वीस आहे, घोरपडेपेठ, नानापेठ, समताभूमी. तिथं परत कॅन्टोन्मेंट आणि काही भागा कसबा मतदारसंघातला आहे तो.
हम्म, हम्म. हम्म.
तर तिथं सम्राट थोरात आहेत, अजय खेडेकर आहेत, परत जे विद्यमान नगरसेवकांमध्ये तिथं कदाचित महिलांमधनं परत कमल व्यवहारी तिथं आपल्याला निवडणूक लढताना दिसू शकतात.
हम्म, हम्म.
त्याचप्रमाणे त्यांचं काय परत विरोधकांमध्ये आपण पाहायला गेलं तर अजय दरेकर आहेत जे काँग्रेसचे आहेत, ते निवडणूक लढू शकतात.
हम्म, हम्म.
संजय बालगुडे आहेत. हे तिथं सर्वसाधारण ची एक जागा आहे. सर्वसाधारण पुरुषांमध्ये इथं भरपूर रस्सीखेच भाजपमध्ये पण दिसणार आहे आणि विरोधकामध्ये पण दिसणार आहे, असं एकंदरीत ह्या कसबा मतदारसंघातलं चित्र मला वाटतं.
रासनेंच्या प्रभागामध्ये कोण दिसेल यावेळेस नवीन? कारण ज्या ठिकाणी ते निवडून येत होते.
हां, तो रासनेचा प्रभाव म्हणजे हा आता मी जो सांगितलं कुणाल टिळक, स्वरदा बापट, बापू मानकर, गंजीवाले, म्हणजे हाच त्यांच्या पुढे पेच आहे.
हम्म, हम्म. कोणाला संधी द्यायचा हा पेच आहे.
तिथं भाजपला भाजपचा तो क्रीम असा वाढ आहे, संधी कोणाला मिळते हेच महत्त्वाचं.
हम्म, हम्म.
आता आता कुणाल टिळकांना यापूर्वी पण पक्षाने काहीतरी आश्वासन दिलेलं आहे, बापटांना पण काहीतरी आश्वासन दिलेलं आहे.
हम्म, हम्म.
शेवटी ह्या दोन्ही घराचं महत्त्व भाजपसाठी आहे. तर अशा वेळेस मग त्यांच्या जे पुढची जी पिढी आहे ती पुणे महापालिका सभागृहात जाणार का, हे आता भाजपने ठरवायचं.